तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? चांगलेच असाल. तर माझे नाव Kokankar dakshit. तर मित्रांनो, आज मी आपल्या मस्त गावी आलो आहे आणि गावी खास म्हणजे असंच आलेलो, 2 दिवसाची सुट्टी होती, मस्त फिरायला आलो. तर मी फिरायला जाताना मी अशीच नदीवर जात होतो. तर नदीवर जाता जाता मला मस्तपैकी लावणीची सुरुवात चालू झालेली आहे. मस्तपैकी दार खणतेत ती मस्तपैकी पेरणार, असे लावणार. खूप सारे खूप मजा येते गावी ह्या टायमात. आणि सध्या पाऊस पण येऊन जाऊन आहे, काय मजा नाही, पण आता ते पाऊस येणार. तर बघा व्हिडिओ कशी आहे ती, खूप भारी वाटणार आहे. तर लास्टपर्यंत शेवटपर्यंत राहा. मस्तपैकी दार खणतेत, बघू शकता तुम्ही. कुठं शाळेत जाते?
तर मित्रांनो, लहानपणी तुम्ही असेच खेळले असेल ना शेतावर येताना, ते बघू शकता तुम्ही. तर लहानपणी आम्ही पण असंच खेळायचो, मस्तपैकी पाणी मस्त अडवायचो, मस्त बाण घालून. तर बघू शकता, कमेंटमध्ये कोणी कोणी केलं असेल असं आपण शेतावर येताना, ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुका पायान आणखी बसतोय.
तर मित्रांनो, आता नदी नदी जाताना मला वाडा दिसला, भाव्यांचा वाडा आहे, लय भारी आहे. आणि बघू शकता, एक छोटासा वासरू आहे, खूप भारी आहे तो. हे बघा, छोटासा नन्नासा मुन्नासा, हा बघा, हा बघा, स्वीट. ए छोटू, काय भारी आहे बघा. जरा घाबरला असेल, बघू शकता. तर गावाला आलं की हीच मजा असतं मस्तपैकी. या टायमात वासरू छोटं छोटं मस्त बघायला भेटतात. आता सर्व गेलेत, फिरायला गेलेत. हा बघा, कसा छोटासा नन्नासा आहे. आपल्या पण घरी आहे, तुम्हाला दाखवतो नंतरला. दोन आहेत, सर्व फिरायला गेलेत, बघू शकता. तो घाबरते, तो बघा बघते कसं. चल चल, आम्ही जातो, चल. नाव काय त्याचं कुणाल? नाव नाही अजून ठेवलेलं आहे. बघा, भारी आहे.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे, नदीवर चाललो आहे. तुम्हाला दाखवतो, पाणी पण खूप आलं आहे नदीवर. म्हणजे गावाला आलो ना तर मला खूप मुंबईपेक्षा मला गावाला खूप मजा येते असं मी बोलू शकतो, कारण की मी कधी पण येऊ शकतो गावाला. काय नाही, आपलं मन झाला की चला गावाला, खूप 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 मला मजा येते. तर तुम्हाला दाखवतो नदी आमची. तर चला तर मग, इथे सर्व वाडे आहेत. हे बघा आमची माणसं, बघू शकता, ते घरं आहेत, इथं मस्तपैकी वाडा आहेत. आता चाललो आम्ही नदीवर मस्तपैकी. मी चला तर मी दाखवतो. खूप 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 सोल आहे. चला तर भेटूया. तर मित्रांनो, आता मी नदीवर आलेलो आहे आणि नदीवर तुम्हाला व्ह्यू दाखवतो, खूप भारी आहे. पण त्याच्याही तुम्हाला एक काटली दाखवतो. काटली कशी असतात ते बघा तुम्ही. तुम्ही बघत असेल, तुमच्या इथे कशी बोलतात ते मला माहिती नाही, कमेंटमध्ये सांगा तुमच्या इथे काटलीला काय बोलतात तो. मग ते काढल्यासारखी दिसतात, ते तुम्हाला दाखवतो, बघा तर. हे बघा, हे बघा त्या काटले आमचे ते खातात ते अजून आहेत, अजून एक आहे, बघू शकता. हे बघा, कोण बोलेल की काढलीच आहेत, पण त्याला काढले. आणि सर्वात भारी आता नदी दाखवतो तुम्हाला आमची. मग तू इथंच थांबा. बघू शकता तुम्ही, हा आमचा पान्हा. आणि हा आमचा धरण. वाण काय एवढा काही नाही, छोटासा थोडासा आहे.